चला, वाढत्या उन्हाळ्यात शेळ्यांची काळजी कशी घ्याल? तर शेळ्या आता उन्हाळा खूप सुरू झालेला आहे, ऊन खूप तापतं आहे. तर आपण या शेळ्यांची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यावी? तर व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब पण करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहतील. आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, तुम्हाला वेळोवेळी जेव्हा जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तेव्हा नोटिफिकेशन येत जाईल, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघता येईल आणि एक नवीन नवीन माहिती भेटत राहील. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया उशीर न करता, कारण व्हिडिओ थोडा जरी मोठा झाला पण पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती होईल शेळीपालनातली. कारण काय होतं, शेळीपालनात अधुरी माहिती घेणं चुकीचं राहतं, कारण शेळीचं पूर्ण माहिती घेतल्याशिवाय आपल्याला शेळीचं माहिती होणार नाही, जेणेकरून तुमचा त्यात नुकसान होईल. काय होतं, आता दिवसेंदिवस तापमानात खूप वाढ होते, तर मग आपण शेळ्यांची काळजी कशी घ्यावी? हवेतील उष्णता पण सुद्धा खूप भयानक वाढते. हवेत सुद्धा जे गरमी राहते हवेत, त्यामुळे पण शेळ्यांना नुकसान होऊ शकतं. हवेतील उष्णता वाढली किंवा बाहेरचं वातावरण तापलं म्हणजे जनावरांच्या शरीरात सुद्धा तापमानात वाढ होते आणि शेळ्यांच्या ऑलरेडी अंगात उष्णता राहते, त्यांच्यात गरमी जास्त राहते. कारण उन्हाळ्यात हिरवा चारा सर्वांकडे असेल असा एकही भाग नाही. काही भाग काळात दुष्काळी भाग राहतो, त्यांना पाण्याची कमतरता राहते आणि त्यांच्याकडे हिरवा चारा उपलब्ध नसतो. त्या हिरवा चारा नसल्यामुळे काय होतं, जे हिरव्या चाऱ्यामधून जे कंटेन मिळत असतात ते शेळ्यांचे कंटेन त्यांना मिळत नाही आणि पौष्टिक खाद्य त्यांना मिळत नाही. त्या हिरव्या पाल्यामधून जे कंटेन राहतात, विटॅमिन वगैरे, ते भेटत नसल्यामुळे शेळ्या पण कमजोर आणि खराब होऊ शकतात. ती पण एक काळजी शेळीपालनात उन्हाळ्यात घेतली पाहिजे. मग आपण हिरवा चारा नसेल तर काय केलं पाहिजे? मग आपण काय नियोजन केलं पाहिजे? आपण त्यामध्ये खाद्यामध्ये वाढ करायला हवी. आता बहुतांश शेळीपालक काय करतायत, दिवसभर शेळ्या दिवसभर रानात चारतात आणि दिवसभर चारल्यानंतर संध्याकाळी शेडमध्ये डायरेक्ट शेडमध्ये बांधतात आणि शेडमध्ये खूप उष्णता राहते आणि त्यामुळे शेळ्यांना उष्माघाताचा त्रास होऊ शकतो शेळ्यांना आणि शेळ्या आपल्या दगावू पण शकतात. ती एक काळजी घेणं खूप महत्त्वाचं राहतं शेळीपालनात. रानात उन्हाळा लागला म्हणजे हिरवा चाराची कमतरता राहते, कारण त्या काडी कचरा जे भेटेल ते खात राहतात आणि त्यातून त्यांना जे पाहिजे ते पोषण तत्वे भेटत नाही. मग आपण आपल्या शेळ्या खराब होत चालतात. मग आपण म्हणतो उन्हाळ्यात शेळ्या खराब होतात, का होतात तो विचार कोणीही करत नाही आणि त्यांच्यावरती उपाययोजना करत नसल्यामुळे आपल्या शेळ्या मार्केटमध्ये पण कमीच किमतीत जातात. ते पण आपलं एक नुकसान होऊ शकतं त्यामध्ये. आता चांगला आहार न मिळाल्यामुळे त्याच्या पोषण तत्वाच्या अभावी शेळ्यांना बरेचसे आजार पण जडू शकतात, जसे वजन कमी होणे. मग वजन कमी झालं म्हणजे मांस उत्पादनसुद्धा कमी होतं आणि मांस उत्पादन जर कमी झालं समजा, तर मग आपल्याला योग्य त्या पिल्लाची किंवा शेळीची किंमत भेटत नाही.
तर मग आपल्याला ह्या समस्या टाळण्यासाठी आपल्याला शेळ्यांचं योग्य नियोजन, योग्य खाद्य नियोजन आणि व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर सर्वांनी आपल्या शेळ्यांचं उन्हाळ्यामध्ये योग्य नियोजन करावं. योग्य समजा हिरवा चारा नसेल तर थोडं त्यांना आपल्या वेगळ्या मिनरल मिक्सचर खाद्य जे समजा मका, सोयाबीन आणि गहू यांचा भरडा तयार करून शेळ्यांना थोडं थोडं वाढवायचा, शिल्लक वाढवायचा. जर आपण समजा एका शेळीला, गाभण शेळीला 100 किंवा 50 ग्रॅम देत असेल तर थोडा शिल्लक वाढवायचा, 5-50 ग्रॅम थोडा वाढवून द्यायचा, जेणेकरून तिला ते पोषण तत्वे भेटतील आणि ती शेळी आपली कमजोर होणार नाही आणि तिचं पोषण चांगल्या प्रकारे होईल. तर मग वाढत्या उन्हात आपण शेळ्यांचा आहार कसा असावा आणि शेळ्यांची कशी काळजी घ्या, तर आपण आता व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हालाही समजेल आणि तुम्ही पण आपल्या शेळ्यांची काळजी घ्याल. आता शेळ्यांना झाडपाल्याची उन्हाळ्यात खूप आवश्यकता राहते. तर आपण झाडपाल्याविषयी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, जर ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्कीच बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतोय, ते नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि तुमचं शेळ्यांचा झाडपाला कोणता चांगला राहतो ते नक्की बघा आणि आपल्या शेळ्यांना तो झाडपाला देऊ शकता. चला तर त्यासाठी शेळ्यांना आपल्याकडं जेवढा हिरवा चारा असेल किंवा आपण शेळ्यांना थोडा चारा असेल, 5 किलो हिरवा चारा आणि त्यासोबत 1 किलो सुका चारा पण देऊ शकता, ज्यांच्याकडे कमतरता असेल. आणि शेळ्यांना शक्यतो पोटभरच चारा दिला पाहिजे, जेणेकरून त्या व्यवस्थित आणि निरोगी राहतील. कारण मांसवाढीसाठी चाऱ्यामधून सर्व पोषण तत्वे भेटतच नाही आणि मांस उत्पादन घटतं. त्या चाऱ्यामध्ये आपण मिनरल मिक्सचर, क्षारयुक्त प्रतिजैविके मिसळून द्यावीत, जेणेकरून त्यांना ते पोषण तत्वे भेटू शकतात. अजून आपल्याला चाऱ्यासोबत प्रोबायोटिकचा वापर करावा, जेणेकरून शेळ्यांच्या ओटीपोटाला आवश्यक असणारे सूक्ष्मजीव राहतात, ते सूक्ष्मजीव मिळून पचनक्रिया जलद होते आणि शेळ्यांना ते पचन होतं आणि शेळ्यांचं वजन वाढीसुद्धा मदत होते. या पिल्लांची बोकड, आपण जे बोकड राहते त्यांचे पण वजन फास्ट मस्त आणि सुरक्षित व्यवस्थित वजन वाढ होते, जेणेकरून आपल्याला उत्पादन छान प्रकारे मिळू शकतात. आहारामध्ये मिश्रणाचा वापर केल्यास जे पोषण तत्वाचे अभाव, जे आजार होणारे असतात ना, ते कमी होऊन आपल्या मांस उत्पादनात वाढ पण होते, शेळ्या निरोगी सुरक्षित राहतात. आणि प्रतिजैविकाचा जर आपण वापर केला तर खूपच छान, जेणेकरून आपल्या शेळ्याची जी प्रतिकारशक्ती राहते ती खूप वाढते आणि आपल्या शेळ्या वारंवार आजारीसुद्धा पडत नाही. आणि आजाराने पडल्या म्हणजे आपला खर्च वाचतो, मेडिसिन, डॉक्टर त्यांचा पण खर्च वाचतो आणि आपलं shelipalan हे म्हणजे फायद्यामध्ये राहू शकतं, जेणेकरून आपला तो फायदाच आहे. जास्त मेडिसिन, जास्त डॉक्टरच्याच जर पैसा गेला त्यांच्याकडे तर आपला shelipalan हे परवडणार नाही आहे. तर मग आपण शेळ्या सोडायच्या केव्हा चरायला, ज्यांचं फिरस्ती shelipalan आहे त्यांनी सोडायच्या केव्हा? तर मित्रांनो, शेळीपालक बंधूंनो, आपल्याला शेळ्या सकाळच्याच वातावरणात सोडायच्या आहेत, थंड वातावरणात. जर आपलं समजा 7 वाजता जर शेळ्या सोडायचं जमत असेल तर खूपच छान. 7 वाजता जर आपण 7 ते 10:30 वाजेपर्यंत जरी शेळ्या सोडल्या चरायला तर शेळ्या छान प्रकारे चारा खाऊन फुगून येतात आणि व्यवस्थित राहतात आणि घरी आल्यावर पाणीसुद्धा छान प्रकारे पितात. आणि आपण संध्याकाळी म्हणाल तर 4च्या नंतर कधी बेस्ट 7:30 वाजेपर्यंत शेळ्या मोकळ्या राहू द्यायच्या आपल्या रानामध्ये, जेणेकरून उन्हाचं त्यांना तो चटका लागणार नाही आणि आपल्या शेळ्या मला उष्माघाताच्या बळी पडणार नाही. आणि अजून एक म्हणजे पाण्याची 24 तास व्यवस्था झाली पाहिजे आपल्या शेळ्यांना, कारण उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासलीच नाही पाहिजे शेळ्यांना अजिबात. शेळ्या जेवढं पाणी पितील तेवढी त्यांची उष्णता कमी राहते. पाणीमुळं गाभण शेळ्यांना, ज्या गाभण शेळ्या राहतात त्यांना तर पाण्याची खूप आवश्यकता राहते, तर त्या शेळ्यांना पाणी कधीच कमी दिलं नाही पाहिजे. त्यांना पोटभरच पाणी भेटायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या गर्भाशयात पाणी राहील आणि त्यांचे जे पिलं राहतात तर ते चांगले सुरक्षित राहतील, जेणेकरून त्यांना काही त्रास होणार नाही, बाकीचे आजार उद्भवणार नाही कमी पाण्यामुळे. आणि शक्यतो उन्हाळ्यात जास्त अंतरावर शेळ्या नेऊच नाही चारायला, आपल्याच गोठ्यामध्ये चाऱ्याची व्यवस्था करायची. कारण काय होतं, खूप अंतरावर पण शेळ्यांना दम लागतो किंवा त्या दमतात उन्हात, पायाचे जे खुरा राहतात त्या पण गरम होतात, मातीमध्ये गरम झालेली माती राहते, त्यामुळे पण शेळ्यांना त्रास होऊ शकतो. तर मग आता उन्हाळ्यात आपला गोठा कसा पाहिजे? उन्हाळ्यात आपला गोठा हा मोकळा पाहिजे, जास्त दाटीत किंवा छोटा नसावा. मोकळी हवा, खेळती हवा त्या गोठ्यामध्ये राहिली पाहिजे, जेणेकरून त्यांना उष्णता भासणार नाही. आता काय होतं माहिती आहे का, पत्रं खूप तापतायत. पत्रात जर आपण मध्ये शेडमध्ये गेलो तर खूप भयानक गरमी लागते. तर हवा खेळती मोकळी असली ना तर बाहेरची हवा त्यात बाहेर येते जाते, जेणेकरून ते तापमान मेंटेन राहतं आणि आपल्या शेळ्यांना जास्त गरमी होत नाही. तर शक्यतो मोकळाच गोठा ठेवावा आणि शक्यतो झाडाखाली किंवा थंड वातावरणातच शेळ्या उन्हाळ्यामध्ये राहू द्यायला पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल गोठ्यात टेम्परेचर किती पाहिजे? जर आपल्याला त्रास सहन होऊ शकतो उन्हाळ्यात गरमीमध्ये शेडमध्ये पत्र्याच्या, तर शेळ्यांना पण त्रास होऊ शकतो. तर तेवढ्या तापमानात शेळ्या आपल्या ठेवायच्या, म्हणजे त्यांना त्रास पण नाही झाला पाहिजे. कारण आपल्याला जसा उन्हाळ्यात घाम येतो जास्त गरमीमुळे किंवा उन्हामुळे किंवा गरमाटात जेव्हा बसतो आपण तसा घाम येतो, तसा शेळ्यांना पण घाम येतो. तर ती काळजी घेणं खूप आवश्यक आहे शेळीपालनात. तर उन्हाळ्यात काय होतं माहिती आहे, शेळ्यांच्या लेंड्यापासून अमोनिया तयार होत असतो. अमोनिया तो लेंड्यावाटे बाहेर पडत असतो अमोनिया शेळ्यातून. म्हणजे अमोनिया म्हणजे एक प्रकारची उष्णताच राहते ना. अमोनिया तो बाहेर पडला तर परत खूप छान राहतं, कारण शरीरात तो साठलेला चांगला नसतो. ते अमोनिया बाहेर पडत असल्यामुळे शेळ्यांचं जे शेळ्या आहे त्या गोठा आहे त्या गोठ्यातली हवा खेळती राहणं खूप आवश्यक आणि गरजेचंच आहे. तर शेळ्यांना या दिवसात उन्हाळ्यामध्ये लसीकरण करणं तितकंच खूप आवश्यक आहे. लसीकरण ज्यांनी केलं नसेल त्यांनी कृपया करून घ्या उन्हाळ्यात, कारण वातावरण डायरेक्ट हिवाळ्यापासून उन्हाळा लागतो तेव्हा तो वातावरण शेळ्यांना सूट होत नाही.
काही शेळ्या आजारी पडतात, PPR सारखे आजार पण उद्भवतात. तर सर्वांनी लसीकरण करणं पण खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर व्हिडिओ आता इथेच थांबूया. भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.